वर्षभरात मुंबईचा चेहरा बदलणार, अस्लम शेख यांचं प्रतिपादन. मुंबईच्या विकासाबाबत मंत्रालयात सादरीकरण. वर्षभरात या मुंबई शहराचा कायापालट होणार असून विकासाचे अनेक मोठे प्रकल्प राबवण्याचे नियोजन असल्याचं प्रतिपादन मुंबई शहरचे पालकमंत्री नामदार अस्लम शेख यांनी केलंय. सोमवारी नामदार शेख यांनी दालनात मुंबई विकासाबाबत मुंबई महानगरपालिकेचे उच्चपदस्थ अधिकारी व तज्ज्ञांच्या उपस्थितीत सादरीकरण करण्यात आलं. यानंतर आयोजित पत्रकार परिषदेमध्ये त्यांनी मुंबई शहराच्या विकासाबाबत अनेक महत्त्वाचे मुद्दे मांडले आहेत.
येत्या एका वर्षामध्ये मुंबईचा चेहरा कसं चेंज करता येईल आणि ते दिसलं पाहिजे लोकांना. निवडणुकाच्या आधीच लोकांना कळलं पाहिजे की महाविकास आघाडी आणि मुंबईचे दोन पालकमंत्री, विशेष करून आदित्यजी आणि मी, काय या मुंबई शहराला नवीन स्वरूप देणार आहे. त्याच पार्श्वभूमीवरती मुंबई शहरामध्ये जेवढे म्युन्सिपल वॉर्ड आहेत ते प्रत्येक म्युन्सिपल वॉर्डचे पाच रोड्स, पाच टॉयलेट, दोन फ्लायओव्हर्स, चार नवीन खाऊ गल्ली आणि जेवढे हेरिटेज एरिया आहे त्यामध्ये संपूर्ण फुटपाथ हे सगळे चेंजेस करण्याचा आज प्रेझेंटेशन झालं आणि त्या प्रेझेंटेशनवरती आम्ही कामं करतोय. त्याच्या परस्पर जे मुंबईमध्ये जे मोठी संख्याने लोक जिथे असतात, जसं चर्चगेट स्टेशन झालं, चर्चगेट स्टेशनच्या बाहेर जर आपण बघायला गेलो तर दोन लाखपेक्षा जास्त लोक अख्ख्या दिवसामध्ये रोडचा फुटपाथ किंवा रोड यूज हे करतात. आणि फोर्टमध्ये पण तशीच परिस्थिती आहे. त्याला कसं सौंदर्यीकरण डेव्हलप करता येईल, म्हणजे जसं टोकियोमध्ये जर आपण बघायला गेलो तर एका टायमाला जर तिकडे दहा वीस हजार लोक जमतात तर एका टायमात ते सिग्नल बंद होतं आणि सगळे क्रॉसिंग करतात. त्याच पार्श्वभूमीवरती इथेही मुंबईवरती आपण पायलट सुरू करणार आहे आणि येत्या काही महिन्यामध्येच याचा टेंडर होणार आणि मला वाटतं की एका वर्षामध्येच त्याचा निकाल तुमच्या समोर येईल. मी एक फक्त डी वॉर्डसाठी एक प्लान तयार केलेला आहे. त्यामध्ये गिरगाव चौपाटी घेतलेली, वरली घेतला, महालक्ष्मी टेम्पल घेतलेला, त्याच्यानंतर सिग्नल जे आपलं हाजी अलीचं आहे तिथे जबरदस्त ट्रॅफिक असतं. हे सगळं करतं एक डी वॉर्डचाच तीस एक कोटीपर्यंत जे आहे त्याचा एस्टिमेट येणार आहे. पण त्याच्यात आम्ही पूर्ण पैसे जे आहेत ते महानगरपालिकेचे नाही तर काही टक्क्यांनी जे आहे म्हणजे तीस टक्केपेक्षा जास्त सी एस आर फंड पण आपण करू.
नामदार अस्लम शेख म्हणाले की मुंबई ही देशाची आर्थिक राजधानी आहे. देशाच्या विविध भागांतून लोक रोजीरोटीच्या शोधात मुंबई शहरामध्ये येत असतात. या शहराला चांगल्या सोयी सुविधा देणे हे आम्हा दोन्ही पालकमंत्र्यांचं कर्तव्य आहे. यासाठी उपनगरचे पालकमंत्री नामदार आदित्य ठाकरे व मी या शहराच्या नियोजनबद्ध विकासासाठी कटिबद्ध आहोत. येणाऱ्या काळात ट्रॅफिकच्या समस्येवर म्हणून टोकियोच्या धर्तीवर सिग्नल व्यवस्था, महानगरपालिकेच्या प्रत्येक वॉर्डमध्ये पाच नवीन रस्ते, पाच नवीन शौचालये, दोन नवीन उड्डाणपूल, चार खाऊगल्ली आणि जेवढे हेरिटेज परिसर आहेत तेथे पदपथ असं या विकासाचं स्वरूप असणार आहे. या विकासाच्या प्रकल्पाच्या उभारणीसाठी महानगरपालिकेच्या निधीबरोबरच सी एस आर निधीचा देखील मोठ्या प्रमाणावर उपयोग करण्यात येणार आहे. एकट्या डी वॉर्डमधील विकास प्रकल्पांसाठी जवळपास तीस कोटींचे नियोजन आहे, ज्यामध्ये गिरगाव, वरळी, महालक्ष्मी मंदिर, हाजी अली येथील जास्त रहदारीचा परिसर यांचा समावेश आहे. पर्यटकांचा मोठ्या प्रमाणावर ओघ असणाऱ्या पर्यटन स्थळांच्या सुशोभीकरणावर व सुविधांवर देखील भर दिला जाणार आहे. तसेच चर्चगेट रेल्वे स्थानकांसारख्या महत्त्वाच्या रेल्वे स्थानकांच्या बाहेरचा परिसर देखील सुशोभित करून मुंबईला एक सुंदर शहर बनवण्याचा मानस असल्याचं यावेळी नामदार अस्लम शेख यांनी बोलताना सांगितले. जागृत महाराष्ट्र, मुंबई.
जागृत महाराष्ट्र न्यूज चॅनलला आता आपण ट्विटरवरती देखील फॉलो करू शकता. तसेच जागृत महाराष्ट्राच्या वेबसाईटला भेट देण्यासाठी गुगलवर टाईप करा W W W dot Jagrut Maharashtra news dot com. तसेच जागृत महाराष्ट्राला ट्विटर, इंस्टाग्राम, फेसबुक आणि यूट्यूबला फॉलो करा. तसेच बातम्यांना लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.